राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज मी मळे मासा आणलं, हे पहा. तर हे मळे मासे आहेत ना, मी स्वतः पकडलं ती. आता आपण विकतसुद्धा बाजारामध्ये भेटतात, विकायसुद्धा येतं ती, पण आता आपण स्वतःच हे स्वतःच पकडलं ती आणि मग ते आणलं घरी. तर ह्या मळ्या माशांचा रस्सा आहे ना मित्रांनो, रस्सा बनवा तुम्ही, सुक्कं बनवा, एकदम चवदार होत आहे. पण यासाठी काय करायला लागतं मित्रांनो माहिती आहे का, ह्या मळे मासे आहेत ना, याची थोडी पोटा फाडून आणि थोडंसं साफ करायला लागत होती. म्हणजे आता याच्यामध्ये काय, आता हे माशाचे जाते, हे गाळामध्ये राहतात, गाळ खातात, माती खातात, मग त्याच्यामुळे याच्या पोटात जो काळा काळा मैला राहतोय ना तो साफ नाही ना केला तर हे मग कडू लागत होती. तर चला आता हे जे मळे मासे आहेत ना, एकदम प्युअर मळे मासे आहेत पहा, कालवण एकदम चविष्ट होत आहे. मळे मुरे आणि पावसाच्या वेळेस नदीमध्ये धरणाचे भेटतात ना, त्यांचा कालवण चविष्ट होत आहे. पण उन्हाच्या वेळेस आहे ना मित्रांनो थोडं एवढं खास नाही लागते. पावसाच्या वेळेस ते अंडे होऊन राहतात, ती अंड्यानं जर असलं ना तर गाबळी हो एकदम भारी लागतात. तर चला आता हे आपण सुरुवातीला थोडंसं साफ करून घेणार, म्हणजे त्यांची पोटा फाडून याच्यातली घाण काढून टाकणार आहेत आपण. तर मग त्याच्यासाठी हा बिलेट आहे आपल्याकडं. तर मित्रांनो आज मी आपल्याला या मळ्या माशांचा रस्सा बनवून दाखवणार आहे. बऱ्याच वेळेस मी सुक्कंसुद्धा आपल्याला बनवून दाखवलं होतं. थोडा बिलेट नाही याचा आपण पोट फाडून घेऊ असा. आता हे मरेल आहेत मित्रांनो, मरून जायला आपण ताजंच धरलं होतं, पण मग आता ते आणता आणता मेलं, कारण कसं तर पाण्याच्या बाहेर जर काढलं तर शेवटी हा पाण्यातला प्राणी नाही का. ते बा आता याचा पोट फाडलाय का नाही, याच्यात ही घाण आहे ना अशी, ही घाण आपण मस्तपैकी अशी काढून टाकू. जो काळा काळा मैल आहे ते सगळा याच्यामधून निघून जात आहे मित्रांनो. हे पहा असा हा काळा जो मैल आहे ना हा पूर्ण काढून टाकायचा, याच्यातली आतडी कातडी काय असतील आणि कागदो असं ठेवून. तर आज ह्या मळ्या माशांचा रस आहे ना मी म्हणजे स्वतःच बनवलं आहे मित्रांनो, कारण आता रामजाच्या आईला ती माळकरी ना, त्याच्यामुळे तिला मी नाही सांगत बनवायला. ही अशी घाण मळे मासं अशा पद्धतीनं साफ करायचं मित्रांनो. ज्यावेळेस अंड्यानं राहतात ना त्यावेळेस लय भारी लागतात. भीमा आता ना आणि मी धरलो होतो हे शेळ्यांच्या मागं. तर आता एक एक करता आपण असं सगळं साफ करून घेणार आहे ते. तर हे पाहत असताना आता हे पूर्ण यांची म्हणजे पोटा साफ करून टाकल्या, त्याच्यातली आतली घाण आपण काढून टाकले. आता याच्यात पाणी ओतून आपण स्वच्छ असं धुवून घेऊ. हे चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. तसंच ज्यावेळेस आम्ही पकडलं नाही त्यावेळेसच आपण चांगलं स्वच्छ धुवून आणलं होतं, पण आता आपण पोटा साफ केलं नाही त्याची, मग त्याच्यामुळं पुन्हा एकदा चांगला एक दोन पाणी घालून मस्त धुवून घ्यायचं.
तर दोस्तांनो एक पाण्यानं आपण धुवलं, आता दुसऱ्या पाण्याने एकदा पुन्हा स्वच्छ धुवून घेऊ आपण. आणि मित्रांनो कसं आहे, स्वच्छता ही लय महत्त्वाची आहे. पहा एकदम आपलं मासा आता स्वच्छ झालं आणि आता आपण याचा मस्त रस्सा बनवणार. थोडक्यात रस्सा बनवतोय आपण नाही का. चला दुसऱ्या पाण्यानं आपण आता मस्त धुवून घेतलं. तर मित्रांनो आता आपले जे मासं बनवायचे आहेत का नाही, आपण ही कढई चुलीवर ठेवून देऊ. एक छोटी कढई आणि त्याच्यासाठी आपण हे जे मसाले घेतले पहा, हा मिक्स मसाले आहे, बरंच चार पाच मसाले मिक्स आहे त्याच्यात. ही हळद आहे आणि आपली लाल तिखट आणि हा मच्छी फ्राय मसाला. हा पहा मच्छी फ्राय मसाला हा आपण विकत आणलाय पाच रुपयाची पुडी. आणि हे आपलं स्वच्छ केलेलं मळे मासं. चला आता प्रमाणात तेल टाकून घेऊ. तर मित्रांनो मला काय एवढी जजमेंट नाही सा साधत त्याची, पण मग आता रामदाची आहे माळकरी असल्यामुळं मग मी मी स्वतः बनवतोय. तर किती काय टाकायचा ह्या मला रामदाच्या आईलाच विचारून घ्यावं लागत आहे. बस का एवढा.
हा.
तर चला एवढा तेल बाजाला आणि चला आता तेलाची किटली ते ठेवून थोडासा तेल टाकून देऊ आपण. आपलं क एक छोटा मीठ आहे, मोठा टाकू छोटा टाकू,
मोठालाच टाका.
चला टाकू हे मसाला.
हा.
तर चला आता हे एवढे आपण जे मसाले घेतले ना हे याच्यात टाकून देऊ. आणि ही कृती ना मित्रांनो झटपट करायची, नाही तर हे मसाला जळू शकतात. आणि हा जो मसाला आहे ना मच्छी फ्राय मसाला, हा पण आपण याच्यात टाकून घेणार आहे. ती आज म्हणजे झणझणीत रस्सा होणार आहे मित्रांनो, कारण मसाला भरपूर आहेत, फक्त आपल्याला कोथिंबीर त्या नाही. कसं गावाकडं मित्रांनो कोथिंबीर ह्या वेळोवेळी उपलब्ध नाही होत. आणि त्यानंतर मग आता थोडासा चमच्यानं आपण थोडंसं हलवून घेऊ. टाकू हे मस्त
चांगलं परतून घ्या ना.
नाही हे जळत नाही तेव्हाच ना. तर मित्रांनो याची जळून यायची लय काळजी घ्यायला लागते. मासच म्हणजे बर परत नाही यायचा चांगला. हे पहा तर मसाला तेव्हा जळतोय ना, तर मग आपण आता थोडंसं हे मळे मासं याच्यामध्ये सोडणार आहे. ती ह्या पूर्ण हे पहा तर मळे मासा आता याच्यात टाकलं, कारण ते जास्त टाईम जर तो मसाला जर हे केला ना मित्रांनो, तर म्हणजे परतायचं राहील ना तर तो जळू शकतोय मित्रांनो. हे पहा आता मस्तपैकी झणझणीत असा मळ्या मासाचा आपल्याला आज हा रसा बनवायची आणि हा चवीला भारी होतो मित्रांनो. आता आपण आहे ना एक थोडासा आपली कढई थोडी हलत आहे. मी स्वतः बनवतोय मित्रांनो, कसा वैसन बिसन आणलो आपण खातोय, माळकरी माणसाला त्रास नको आपल्यामुळे नाही का. आपण खायचं, आपणच पकडायचं आणि आपणच खायचं.
थोडंसं आपण हे मासं उलटं पालटं तळून घेणार आहे. आणि याच्यात जर थोडा पाणी कमी टाकला मित्रांनो, थोडा हटवला ना, तर हे मच्छी फ्राय सुद्धा एकदम भारी होणार आहे, एकदम सुक्कं मस मासं. आणि काही केलं तरी मित्रांनो आपला चुलीवरचा जेवण ह्या चांगलाच होत आहे ना. थोडंसं आपण त्याच्यात आता मीठ टाकणार आहे. तर आपल्याजवळ मोठा मीठ आहे, छोटा मीठ आहे, बस एवढा.
हां.
तर बा हा मोठाला मीठ आहे, हे टाकून घेतो आपण याच्यात थोडासा. आणि ते म्हणजे पाणी टाकल्यानंतर ते बरोबर ते मीठ ते होणार आहे. आणि आपल्याला फ्राय करायचे असते ना, मग आपण छोटा मीठ वापरला असता, पण आपण जाडा मोठा मीठ वापरला याच्यासाठी. मित्रांनो मासं बनवता बनवताच भूक लागते नाही का, आपल्या पण तोंडाला पाणी येईल असा हा मच्छी आम्ही माशाचा कालवण बनवतोय आता.
टाका पाणी जरा ते.
तर चला मित्रांनो आता आपण थोडं परतवून घेतलं, याच्यात थोडासा पाणी टाकून घेऊ आपण. जसं आपल्याला रसा पाहिजे असेल ना, आता मी एकटाच खातोय, मी एक माणसासाठी रसा बनवतोय आधी गप. तर आपण आता या पाणी टाकून घेतलंय, बस का पाणी
हा बस त्याला काय शिजायला.
हा त्याला, आणि मस्तपैकी झाकून ठेवायचं. आता पहा किती मस्त असा याच्यावर असे म्हणजे तरी मसाला वगैरे आपण वापरला का नाही, मस्त तरी आले याच्यावर. अजून म्हणजे ते शिजलाय पण नाही, अजून शिजायला त्याला. आता मासेला शिजायला का टाईम नाही लागत मित्रांनो, कमीत कमी एक दहा ते पंधरा मिनिटात उकळी आली का ते शिजून जातं ते. चला आता आपण मस्त हे झाकून ठेवू, थोडा जाळ करून देऊ. तर मित्रांनो हे काही म्हणजे एवढा अवघड नाही, फक्त याच्यासाठी आपल्याला कोथिंबीर नाही आहे. तर हे पहा मित्रांनो मस्त असा मळ्या माशांचा रस्सा झाला आहे आपला, पूर्ण शिजला आहे. आणि आता आपण चुलीवरून उतरून घेतला आहे. पहा साईडनं किती मस्त अशी लालसर त्याला असा तरी आली मस्त. तर चला आता कालवण शिजला आहे, आपण आता मस्तपैकी जेवण घेऊ. तर चला मित्रांनो आता जेवायला बसलोय. आणि मित्रांनो रामदासन त्या साईडच्या पंक्तीला आहेत, त्याने माझ्या पंक्तीला, कारण त्या ह्या खाते नाही ना, मग म्हणजे त्या शाकाहारी आहेत. रामदास तसा खातोय पण तो मासे वगैरे नाही खात, तो फक्त अंडी असं खातोय. मग मासे खाणार मग माणूस, मी एकटाच आहे ना. मग चला आता मस्तपैकी वाढून देऊ. तर रसा दिसतोय तर मस्त, कशी काय चव आली आता मेस केलाय बघू मित्रांनो. चला आता मस्त घावणे येते आपल्या, पहा घावण्यांबरोबर हा माशांचा रसा झणझणीत. तर चव पाहू मित्रांनो, काही आणि खराब किंवा कसा झाला आहे त्या.
एकदम झणझणीत मित्रांनो हा रस्सा झाला आहे आणि मी स्वतः बनवला आहे. मला पण शंका होती का म्हणला मला बनवता येतं का नाही. मागच्या काही रेसिपीमध्ये सुका बनवला होता आपण, पण आज झणझणीत असा आपण रस्सा बनवला आहे, थोडासा रस्सा केला आहे. तर मित्रांनो या आपण सगळं माशांचा कालवण खायला. परंतु यामध्ये मित्रांनो आमच्या शाकाहारी मित्रांकडं मी माफी मागेल. तर चला आता माशांचा कालवण मस्तपैकी आपण खाऊन घेऊ. आणि कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय. तर या मित्रांनो जेवायला.